नमस्कार मित्रांनो, आज तारीख झालेली आहे 16 ऑगस्ट 2024. टाईम होत आहे दुपारचे 12 वाजून 35 मिनिटे. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर मित्रांनो, आजचे दुपारचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात.
आपले काकडी. नमस्कार शेठ.
नमस्कार.
मी शेतकरी बांधव.
आज किती कॅरेट आणले? लहान आहे का?
हा, झालं झालं, शेवट.
शेवटचा खुडा.
शेवट शेवट.
किती कॅरेट आणले आज?
आज 6 कॅरेट आहे.
6 कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा?
ती टोकिटा.
टोकिटा व्हेरायटी.
हा.
अशा प्रकारचा माल आहे. यावर्षी ना फायदा दिला का?
फायदा म्हणापेक्षा तर तोटाही नाही करीत आणि फायदाही नाही करीत.
सरासरी चालू आहे.
हा, सरासरी.
तुम्हाला काही खिशात उरलं का नाही?
आता मग उरलंच म्हणायचं ना, आता काय.
मेहनत केल्यावर तर फळ भेटणारच ना.
हा मग.
कुठल्या गाव कोणतं आपलं?
कादवा मॅडम, श्रीग्राम कंपनी.
त्यांच्या गावचे ना?
हा.
काय भाव गेली?
ही गेली आता 120 रुपये.
120. 120 रुपये कॅरेट मित्रांनो, टोकिटा व्हेरायटी, शेवटचा खुडा. तुम्हाला मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, माल पाहू शकता. हा गेलेला 188 रुपये कॅरेट, शाईन व्हेरायटी, 188 रुपये कॅरेट. सागर काकडी मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. दादा किती कॅरेट आणले आज? 290 गेले ना? किती कॅरेट आणले? गावाचं नाव सांगा ना. कोचरगाव. 290 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. सागर काकडी मित्रांनो, अशा प्रकारची सागर काकडी आहे, माल पाहू शकता. दादा किती कॅरेट आणले आज?
25 होते.
सागर व्हेरायटी काय भाव गेली?
381.
381 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. सागर व्हेरायटी. कुठले गाव कोणतं आपलं?
कादा माळंग, दिंडोरी.
तालुका? तेवढ्या दूर. 381 रुपये कॅरेट मित्रांनो, सागर काकडी.
पुढचं थांबा, मान निलाव झाला का मग मी सोडून येतो. कुठं कुठं द्यायचं तिथं सोडायचंय ना आपल्याला.
अशा प्रकारची काकडी आहे मित्रांनो, पाहू शकता. चायना काकडी 300 रुपये कॅरेट गेलेले लिलावात, 300 रुपये कॅरेट.
नाही नाही, तो बळीराजाचा मग पाठीमाग. तुम्हाला माहिती आहे, तो म्हटला ना.
माऊली ही बा मित्रांनो, अशा प्रकारचं गिल काय माल पाहू शकता. वजन 13 किलो. दादा व्हेरायटी कोणती? यांचा काय भाव गेला? 410. कुठले गाव कोणतं आपलं? दुगाव, सिन्नर, नाशिक. धन्यवाद. 410 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. गिलके 13 किलो वजन.
कामावर कालपासून आलो
मित्रांनो, अशा प्रकारचा लहान साईज गिलका आहे, माल पाहू शकता, हे गेलेला आहे 520 रुपये कॅरेट. 520 रुपये कॅरेट, 13 किलो वजन दादानं आणलेलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारचं दोडका आहे, नामदारीचा दोडका बाबांना आणलेला आहे. हा गेलेला आहे 431 रुपये कॅरेट, माल पाहू शकता, 14 किलो वजन, 431. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं? गाव कोणतं?
हा, कातवा माळुंगी.
गाव कोणतं आपलं? तालुका? तालुका?
हा, दिंडोरी.
तालुका?
दिंडोरी.
ओके. 431 रुपये कॅरेट, नामधारी व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, 15 किलो, 14-15 किलो वजन. मित्रांनो, दादांना आणलेले दोडके 8च कॅरेट आणले का? व्हेरायटी नाही माहीत. 450 गेलं. काय सांगा, व्हेरायटी नाही माहीत. 450 रुपये कॅरेट, 13 किलो वजन. मित्रांनो, अशा प्रकारचा दोडका आहे, माल पाहू शकता, 13 ते 14 किलो वजन. कुठले गाव कोणतं आपलं?
पेठ हातरुंडी,
गावाचं नाव काय?
शहरीपाडा.
धन्यवाद. तुमचं आहे का? ही कोणती व्हेरायटी दादा? कोणती व्हेरायटी?
इंद्रा इंद्रा.
इंदिरा व्हेरायटी. बापरे, चांगली व्हेरायटी आहे, नाव भारी आहे. खरडा माल गेलेला आहे. काय भाव गेला? 190.
हा, 190.
190 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, 190. शिमला मिरची.
करडाय ना तो.
हा ना,
भरती बी करेल नाही त्याला.
10 किलो वजन. आशा F1 आहे का? अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता, आशा F1 variety. आज किती कॅरेट आणले?
आज 65 कॅरेट होते.
काय भाव गेली?
ही 470 रुपये.
470 रुपये कॅरेट गेलेले आहे दादांची. कुठले गाव कोणतं आपलं?
चांदवड, दहेगाव, मनमाड.
धन्यवाद दादा. आशा, हो हो, आशा F1 variety, अशा प्रकारचा माल आहे, 470 रुपये कॅरेट.
काम करतो बघा तुम्ही, तुमच्यामुळे भरून मला तर भाव करतो आपण.
नमस्कार. हा,
हॅलो नाशिक, आपल्या भावाची शिमला आहे.
घेतली ना, घेतली ना. मित्रांनो, अशा प्रकारची शिमला मिरची माल पाहू शकता, आशा F1 variety, 500 रुपये कॅरेट दादांना आणलेली,
सध्या लक्ष दे रे.
500 रुपये कॅरेट. नमस्कार, तुमची काय भाव गेली?
510.
ठीक आहे. आशा F1.
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, दादांना आणलेला आहे. किती कॅरेट आणले आज पंढरपुरी?
24.
24. मग चांगला भाव गेला का?
हो, चांगला भाव गेला.
यावर्षी फायदा झाला का नाही काही?
नाही, पहिलाच वखरला का, पहिलाच खोडा आहे.
पहिलेच.
हो.
कुठले गाव कोणतं आपलं?
आम्ही दोडीचे, दोडी.
दोडी बुद्रुक.
दोडी बुद्रुक.
ओके, धन्यवाद. 525 रुपये कॅरेट अशा प्रकारची पंढरपुरी शिमला मित्रांनो बाबांना आणलेले. तुमचं आहे 525 रुपये कॅरेट. 525 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे. रुशियन व्हेरायटी, रुशियन व्हेरायटी मित्रांनो अशा प्रकारचं कारला आहे, दादांना आणलेलं आहे. गेलेलं 570 रुपये कॅरेट. 570 रुपये कॅरेट. काय काय खाल्लं कसं काय कोणी? 315 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचे लांबडी वांग्यात माल पाहू शकता. 315. 340 रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचे लांबडी वांगे माल पाहू शकता. 12 किलो वजन, 340 रुपये कॅरेट. 340 रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचे लांबडी वांगे आहेत, माल पाहू शकता. हे गेलेलं आहे 460 रुपये कॅरेट. 460 रुपये कॅरेट. काय भाव गेला बाबा? काय भाव गेला?
200 रुपये.
200 रुपये कॅरेट बाराटोक वांगे.
तू घेतलं का?
नाही, माझं नाही. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. बाराटोक वांगे माल पाहू शकता. मित्रांनो अशा प्रकारचे बाराटोक वांगे पाहू शकता. गेल्या 250 रुपये कॅरेट. 250 रुपये कॅरेट.
मित्रांनो अशा हा घेतो ना ते 400 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरताय माल पाहू शकता. दादाना आणलेला आहे 400 रुपये कॅरेट. हो मित्रांनो, दादाना गॅलम भरता आणला. दादा किती कॅरेट आणले आज?
40.
40 कॅरेट गॅलम भरता. एक नंबर माल आहे. अशा प्रकारचा चांगल्या क्वालिटीचा गॅलम भरता पाहू शकता मित्रांनो. दादांना आणलेले आहेत 40 कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
घोटेवाडी.
हां, गोटेवाडी, तालुका सिन्नर.
घोटेवाडी. वावी, सिन्नर. सिन्नर.
काय सांगाल अजून किती खर्च आला एकरी याला?
1 लाख.
1 लाख रुपये. म्हणजे कसा कसा थोडं सांगा ना थोडक्यात.
रस्ते खत, औषध.
खतं, औषधं अजून
औषध त्याला बांधावं लागतात वांगे, ती मजुरी.
बांधावं लागतात, मजुरी.
हां, मल्चिंग पेपर.
ठीक, तर तुमची मेहनत पकडली नाही. हां, मल्चिंग पेपर,
मल्चिंग पेपर, त्याच्यावर ठिबक आलं, बांबू आले, तारी आल्या, सगळं.
बांबू आल्या, काडी आल्या, मग जवळपास 1 लाख रुपये लागले. आता हे पहिलाच खुडा आहे ना?
हो.
ठीक आहे, धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल. 430 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरताय माल पाहू शकता. 430. मित्रांनो, अशा प्रकारच्या आज वांग्यांचे बाजारभाव झालेले आहेत. माल पाहू शकता. चांगल्या मालाचे मेघना वांग्याचे, लाल वांग्यांचे बाजारभाव झालेले आहेत 500 रुपयापासून ते 550 रुपयापर्यंत कॅरेट. 500 ते 550 रुपये कॅरेट लाल वांग्यांचे बाजारभाव. मित्रांनो, दादांना आणलेले अशा प्रकारचे गावठी वांगे माल पाहू शकता. कुठले गाव कोणतं आपलं?
संगमनेर, सावरगाव तळ.
इथून किती किलोमीटर आहे मार्केट जवळून ते?
70-75.
एवढ्या दुरून येता? बापरे. समजा कॅरेटचं तुम्ही जर भाडं दिलं किती द्यावं लागतं एका कॅरेटचं भाडं?
50 रुपये.
मग भाव तर कमीच आहे त्या मानानं, है ना? 550 गेलं ना दादा? ओके, धन्यवाद.
550.
550 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे पाहू शकता. गावठी वांगे. एकदा व्हेरायटीचं नाव सांगा.
पंचगंगा. सुपर गौरव.
सुपर गौरव पंच. धन्यवाद. अशा प्रकारचा दुधी भोपळा आहे मित्रांनो, दादांना आणलेला आहे. दादा व्हेरायटी सांगा ना मला याची कोणती व्हेरायटी कोणती आहे?
हा मायको वरात.
मायको वरद. किती कॅरेट आणले आज?
आज 11.
11च कॅरेट. काय भाव गेली?
100.
127. 127 रुपये कॅरेट माल पाहू शकता. मायको वरद व्हेरायटी, अशा प्रकारचा चांगला माल आहे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
जास्तीत जास्त 200 250.
225.
225.
कुठले गाव कोणतं आपलं?
मलडोन मलडोन मलडोन.
तालुका, जिल्हा नाशिक.
सिन्नर.
धन्यवाद.
किती कॅरेट आणले आज?
25 कॅरेट आहे, 25.
25 कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
कोळगाव सांगवी.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
काय आता भावच नाही आता.
230 हायस्ट. <laughs>
नाही आता भाव जर बोललो ना तर 2 दिवस पण भाव लय कमी झाले आता.
अच्छा, आज कुठपर्यंत निघाले भाव?
हो. आज काय साधारण 200पासून तर पार 140पर्यंत. 140च गेला आमचा.
हा वाला का?
हां हां.
एक मिनिट, 140 गेला ना? 140 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. दुधी भोपळा वरद व्हेरायटी. धन्यवाद दादा. 165 गेला वरद व्हेरायटी. हां, अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. दुधी भोपळा 165 रुपये कॅरेट, वरद व्हेरायटी, 18 नग. दादा व्हेरायटी कोणती? राधिका. 13 किलो वजन मित्रांनो, अशा प्रकारचा माल आणला मामांनी, 500 रुपये कॅरेट. भरती फायनल. अशा प्रकारची कोबी आहे मित्रांनो, पाहू शकता. सेंट व्हेरायटी 15 नग आहे, 14-15 नग. ही जात आहे 120 रुपये कॅरेट.
गोल्ट आहे का?
7, 7, 8, 9, 10, 20 नग मित्रांनो, अशा प्रकारचा कॅरेट आहे माल पाहू शकता. 150 रुपये कॅरेट फायनल भाव. तर अशा प्रकारची खाद माल पाहू शकता, हा जातोय 400 रुपये कॅरेट, दादांना आणलेला आहे 400 रुपये कॅरेट. आणि असा सुपर माल झालेला आहे 600 रुपये कॅरेट. दादा गोल्टी नाही आणली का आज? 600 रुपये कॅरेट, 600 फायनल. मामा काय भाव? 450, 450.
किती घ्यायचे?
अहो व्हिडिओ काढतो. काय भाव दिला शेवटी? 450 ना? ओके, 450 रुपये कॅरेट मित्रांनो.
व्हिडिओ काढून कशावर सोडायचं?
आ
व्हिडिओ काढून कशावर सोडायचं?
यूट्यूबला 450 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, 20 किलो वजन पाहू शकता.
जाळी भरेल हा.
600, 600 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल चालू आहे. Tomato RN variety.
अरे बापरे मित्रांनो, 220 रुपये अशा प्रकारचं ओझा आहे माल पाहू शकता. दादा, व्हेरायटीचं नाव सांगा ना.
473.
ही नवीन आली का का आधीचीच आहे?
आधीचीच आहे.
220 रुपये ओझं अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. किती वजे आणले आज?
61.
कुठले गाव कोणतं आपलं?
पिंपळस निफाड कारखाना.
पिंपळस रामाचे.
हो.
धन्यवाद बाबा. काय भाव गेली हो? 200 किती? चला, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले? 260. ओके, धन्यवाद बाबा. सुपर शिखराई किती वजे आणले दादा?
221 आहे.
काय भाव गेली ती?
260 रुपये.
चांगली गेली ना? एकच नंबर. गावाचं नाव काय आपलं?
निमगाव सिन्नर.
धन्यवाद. 260 रुपये मित्रांनो, अशा प्रकारचे सुपर शिखरा माल आहे, पाहू शकता. हो हो हो, पाहता ना? अच्छा, 260 रुपये, एकदम भारी माल आहे.